ग्रामीण चवीचा खास खानदेशी पारंपरिक ठेचा. शेंगदाणे, मिरची आणि लसूण याचा अफलातून तडका. एकदा घासान तर परत परत खाऊ वाटेल. चला आता आपण ठेचा बनवायला सुरुवात करू. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. सगळ्यात पहिले आपण हे एक छोटी वाटी शेंगदाणे भुजी घेऊ. शेंगदाणे असे एकसारखे चालवत राहायचे म्हणजे चांगले भुजाता. शेंगदाणे भुजायला आले की त्याचा असा मस्त सुगंध सुटतो. शेंगदाणे कमी गॅसवरच भुजायचे म्हणजे चांगले भुजाता. पहा, हे मस्त असे आपण आता शेंगदाणे भुजी घेतले. आता आपण हे शेंगदाणे काढी घेऊ. आता आपण मिरच्या भुजी घेऊ. या मी थोड्या तिखट आणि थोड्या फिक्या अशा दोन प्रकारच्या मिरच्या घेतल्या आहे. या आता आपण एकसारख्या चालवत भुजी घेऊ. अशा यात थोड्या तिखट आणि थोड्या फिक्या मिरच्या घेतल्या म्हणजे ठेच्याला चांगली चव येते. आपण सुरुवातली मिरच्या अशा कोरड्याच भुजी घेऊ. अशा थोडं सराट्यानं अशा दाबत घ्यायच्या म्हणजे लवकर भुजाता. पण आता आपण अशा या मिरच्या भुजी घेतल्या आहे. मिरच्यावर असे असे डाग दिसायला लागता म्हणजे समजायचं की मिरच्या चांगल्या भुजाल्या आहे. आता याच्यावर आपण थोडंसं तेल टाकू. थोडंसं तेल टाकीस आपण मिरच्या थोडंसं अजून भुजी घेऊ. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी आली की लगेच समजेल. पहा आता मिरच्या बी मस्त भुजाल्या आहे. मिरच्या बी आपण आता काढी घेऊ. आता आपण ठेचा कुटी घेऊ. ठेचा कुटायसाठी मी लाकडाची बडगी घेतली आहे. याच्यामध्ये आपण मिरच्या, शेंगदाणे, 20-25 लसूण पाकळ्या, कोथिंबीर थोडी जास्त घ्यायची आणि काळ्याही सकट घ्यायची म्हणजे चांगली चव येते. स्वादानुसार मीठ टाकू आणि ठेचा कुटी घेऊ. ठेचा कसा कुटला म्हणजे त्याला चांगली चव येते. मिक्सरमध्ये केला की त्याची चव बदलते. असं आपण ठेचा कुटी घेऊ. ठेचा असा जाडा मोठाच कुटायचा म्हणजे चांगली चव लागते, एकदम बारीक नाही करायचा. लक्षात ठेवा, हा ठेचा जितका जाडा राहील तितका तो चवदार लागेल. हा खमंग आणि झणझणीत ठेचा गरम भाकरीबरोबर एकदम जबरदस्त लागतो. तुम्ही नक्की हा ठेचा करी पहा आणि तुमचं फीडबॅक द्या. हा ठेचा तुम्ही पराठा, चपाती, गरम गरम भाकर सोबत खाऊ शकता. मस्त चवदार लागतो. जेव्हा आपल्या तोंडाला चव नसते तेव्हा हा ठेचा तुम्ही करू शकता. मस्त तोंडाला चव येते. जसं प्रवासाला जायचं आहे, शेतात जायचं आहे तर आपण हा ठेचा लिहू शकतो. असा मस्त झणझणीत ठेचा तुम्ही नक्की करी पहा. तयार आहे आपला खानदेशी पारंपरिक ठेचा.